एकदम झणझणीत आणि अगदी सोप्या पद्धतीनं गवारीची रस्सा भाजी तयार आहे. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते गवारीची रस्सा भाजी.
त्यासाठी बघा इथं मी पाव किलो गवार घेतलेली आहे. या गवारीला ना मागचा देठ आणि पुढचा शेंडा काढून घ्यायचं आणि हे बघा असे कट करून घ्यायचं. तुम्ही याला ना बारीक मोठं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीनं कट करून घेऊ शकता. हे बघा असे कवळी कवळी गवार आहे, तर असं कट करून घ्यायचं. गवार नीट करून झालेली आहे. तर आता याच्यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घेते मी अगोदर. तर बघा याला फोडणी टाकण्यासाठी मी एक 5-6 पाकळ्या लसूण घेतला, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता कोथिंबीर आणि लसूण ना वाटून घ्यायचं आहे आपल्याला. बघा कढई ठेवली आहे गरम करायला. कढई गरम झाली आहे. आता याच्यामध्ये ना 2 चमचे तेल घालून घेते मी. तर बघा कढई गरम झाली, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं. त्यानंतर तेल चांगलं गरम होऊ दिलं. आता याच्यामध्ये ना 1 चमचा जिरे चांगले फुलू द्यायच्यात. त्यानंतर 1 चमचा मोहरी. आता जिरे मोहरी चांगली परतली की त्याच्यामध्ये हे जे कोथिंबीर आणि लसणाचं वाटण बनवून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर आता हे घालून घेते वाटण. तर आता याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता हे चांगलं परतलं गेलंय. आता याच्यामध्ये ना गवार घालून घेऊया. आता गवार चांगलं परतवून घ्यायचं. आता याच्यातच कढीपत्त्याचे पानं, कढीपत्ता अगोदर टाकायचा होता. थोडंसं मीठ घालून घेते, जेणेकरून ना गवार लवकर मऊ व्हावी, त्याच्यामुळे ना मीठ घालून घेतलं. आता याला ना 1-2 मिनटं ताट झाकून चांगलं ना परतवून घेऊया. आता छान तर आता चांगली परतवून झालेली आहे गवार. त्यानंतर बघा अर्धा चमचा हळदी पावडर आणि ना अर्धा चमचा हे घरचं काळं तिखट आहे हे घालून घेते मी. आणि आता हे चांगलं परतवून घ्यायचं. झालेलं आहे. तर बघा आता याच्यावर ना ताट झाकून ठेवते आणि याच ताटामध्ये ना थोडंसं पाणी गरम करायला ठेवून घेणार आहे. तर आता याच्यावर पाणी गरम करण्यासाठी ठेवून देणार आहे.
आणि चांगलं गरम झाले आणि आता ही पाणी ना हे शेंगामध्ये घालून घेऊया. आपल्याला जेवढा रस्सा लागणार आहे ना तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ, एक 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं याला आणि ताट झाकून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. असा घरकुलचा ना मटण मसाला घालणार आहे. खूप छान लागतो अशा भाज्यांना बघा तुम्ही घालून. एक अर्धा मस्त अशी आपली गवारीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आणि एक 10 मिनिटानंतर बघू शकता आपली गवारीची एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. बघू शकता किती छान झालेली आहे.
तुम्हाला जर माझ्या अशा सोप्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.